अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी निवडून येताच शेतकऱ्यांकरिता शेती आधारित उद्योग म्हणजे साखर कारखाना आणि इथेनॉल कारखाना आणू असे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे. 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला काही दिवस उरले असताना उमेदवार प्रत्येक गावात पोहोचून प्रचार करत असून अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी मतदारसंघ पिंजून काढत प्रत्येक गावात जात मतदारांशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असून आज राजकुमार बडोले यांनी पांढरी जिल्हा परिषद क्षेत्रांतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावर मतदान करून विजयी करण्याची विनंती मतदारांना केली आहे.
या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये लोकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे. लाडक्या बहिणींचा पण प्रचंड मोठा प्रतिसाद आहे आणि सगळ्या समाज घटकांचा या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद आहे.
काय मुख्य मुद्दे घेऊन आपण ही निवडणूक लढतात यावेळेला?
मुळातच अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा जर विचार केला तर या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आहेत, आदिवासी समाज आहे, अनुसूचित जातीचा समाज आहे, आमचा OBC समाज आहे, धीवर भोई समाज आहे, आमचा पोवार समाज आहे. अशा सगळ्या समाज घटकांचे जे विषय आहेत त्या सगळा समाज हा शेतकरी वर्ग आहे आणि या शेतकऱ्यांच्या सगळ्या ज्या समस्या आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांना घेऊन आपण या ठिकाणी निवडणूक लढतो आहे. युवकांचे एक अनेक या ठिकाणी जे विषय आहेत ते युवकांना या ठिकाणी रोजगार दिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, आमच्या ज्या महिला बचत गट आहेत यांच्या प्रत्येक गावामध्ये ग्रामसंघ झाले पाहिजे आणि या त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ निर्माण झाली पाहिजे. त्याचबरोबर आमचे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा विजेचा जो लोड येतो आहे त्या विजेचे बिल माफ झाले पाहिजेत, त्यांच्या धानाला योग्य भाव भेटला पाहिजे, त्यांना बोनस भेटला पाहिजे. असे सगळे विषय घेऊन आणि विशेषत्वाने युवकांसाठी या ठिकाणी रोजगार हा एक जो विषय आहे ते या ठिकाणी तिन्ही तालुक्यामध्ये MSSIDCची निर्मिती होऊन त्या ठिकाणी उद्योगधंद्याची वाढ झाली पाहिजे, असे विषय घेऊन आपण या ठिकाणी येतोय. आणि या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी साखर कारखाना करण्याच्या बाबतीत किंवा इथेनॉल कारखाना म्हणजे एकूणच शेती व प्रक्रिया करण्याच्या संदर्भात शेतावर आधारित, वनावर आधारित उद्योग या ठिकाणी येऊ शकतील. त्याचबरोबर या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था झालेली आहे, आता ब्रॉडगेज रेल्वे झालेली आहे, 4 लेन रस्ते होत आहेत आणि त्याच्यामुळे नागपूर किंवा रायपूरशी आता या ठिकाणी जोडता येते. ड्रायपोर्ट नागपूरला होत आहे, त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय या ठिकाणी उत्पादने जी आहेत ते आंतरराष्ट्रीय बाजारात पण नेता येतील आणि या ठिकाणी युवकांना रोजगार देता येईल. तर असे सगळे विषय घेऊन आपण या ठिकाणी हे विधानसभा लढत आहोत.
तर महायुतीचे उमेदवार राजकुमार बडोले हे आमदार असताना त्यांनी पांढरी जिल्हा परिषद क्षेत्रात अनेक विकास कामं केली असल्याने राजकुमार बडोले हे मतदारसंघात पोहोचतात गावागावात मतदारांनी त्यांचे स्वागत केले आहे.